नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे माझ्या या चॅनलमध्ये. लवकरच दत्त जयंती येणार आहे आणि त्यामुळेच आपल्या आयुष्यामधील कुठलीही समस्या, अडचणी, संकट निवारण्यासाठी अगदी रामबाण सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. बघा, आपण संसारात असताना अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी येत असतात. त्यावर आपल्याला मार्ग जर मिळाला न मिळाला नाही, जर कोणी मार्गदर्शक गुरु आपल्याला मिळत नसेल, खूप उपाय करूनही समस्या सुटत नसेल तर एकदा श्री गुरुचरित्र ग्रंथ पारायण करून पहा, खूप छान अनुभव येईल. दत्त महाराज आपल्याला आपला आपण असलेल्या संकटातून मार्ग दाखवतील, योग्य खरा मार्गदर्शक गुरुची भेट करून देतील. बघा, आपण आपल्या मूळ कुलदेवी कुलदैवत यांना विसरलो, त्यांचा आशीर्वाद नाही मिळत, कुलदेवी कोपलेली आहे, पितृदोष आहे किंवा पितृंचा त्रास आहे, अनेक प्रकारचे शारीरिक मानसिक त्रास होत आहे, वास्तुदोष आहे, भूमिदोष आहे, वाईट शक्ती त्रास देत आहे, आपली काहीच चुकी नसताना प्रारब्धवश काही त्रास होतोय, आपल्याला काहीच कळत नाही की हे सगळ्या जे त्रास आहेत किंवा संकट आहेत ते कशामुळे येत आहेत, सारखं आपल्याला अपयश येत आहे. अशा वेळेस आपण भोंदू लोकांचा आधार घेऊन आपली फसवणूक करून घेतो. वाईट शूद्र तंत्रविद्येकडे न वळता केंद्रात श्री गुरुचरित्र पारायण करा. केंद्रात नसेल जमत तर आपण घरच्या घरी देखील श्री गुरुचरित्र पारायण आवर्जून करायला पाहिजे आणि श्री स्वामी समर्थ कृपेचा अनुभव आपण या सात दिवसांमध्ये नक्कीच घ्यायला पाहिजे. बघा, अनेक उपाय करून सुद्धा पितृदोषाची प्रखरता कमी होत नाही. अनेक उपासना केली असेल तरीसुद्धा पितृदोष प्रखरता कमी होत नाही. आध्यात्मिक प्रगती खुंटते आणि संसारात अनेक अडचणींना सामोरे जावं लागते, गंभीर समस्या निर्माण होतात, जीव आत्महत्या करण्यास प्रवृत्त होतो. अशा वेळेस श्री दत्तगुरूंना शरण जाऊन श्री गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे आपल्याला खूप चांगले असे अनुभव हे नक्कीच येत असतात. बघा, पितृदोषावर रामबाण उपाय म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. पारायणाची फलप्राप्ती काय आहे? पितर त्रासापासून मुक्ती मिळते, मुंजा त्रासापासून मुक्ती मिळते, अघोर शक्तींचे निवारण होते, कुलदेवी कोप निवारण होतो, कनिष्ठ देवता त्रास देत असतील तर त्याचे निवारण होते, देवता कोप निवारण होते, संतती समस्या असतील तर त्यासुद्धा निवारण होतात, मानसिक शारीरिक समस्या निवारण होते, असाध्य आजार सुद्धा निवारण होते, पती पत्नी समस्या असतील काही तर ते सुद्धा निवारण होते, घटस्फोट टळ टळतात, पितृदोषापासून होणारे सर्व त्रास निवारण होतात. बघा, आपल्या आयुष्यामध्ये अर्ध्यापेक्षा जास्त ज्या समस्या असतात, त्रास असतात, संकट असतात ते पितृदोषामुळे होत असतात. बघा, वीस डिसेंबरपासून दत्त जयंती सप्ताह चालू होणार आहे, तरी आपण श्री गुरुचरित्र पारायण श्री स्वामी समर्थ केंद्रात करू शकता. ग्रंथ आपल्याकडे जर नसेल तर तो ग्रंथ आपण साहित्य विभाग जो असतो केंद्रामध्ये तर त्या ठिकाणी आपल्याला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ उपलब्ध करून दिला जातो. हा ग्रंथ महिला सुद्धा वाचू शकतात. श्री गुरुचरित्र वाचनाचे नियम काय आहेत ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे. अगदी साधे आणि सोपे नियम पाळून तुम्ही घरच्या घरी देखील श्री गुरुचरित्र पारायण हे करू शकता. गुरुचरित्रामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहे आणि प्रत्येक अध्यायाची फलश्रुती ही वेगवेगळी आहे, ते मी तो आता तुम्हाला सांगते. पहिला अध्याय पहिला त्याची आपण जर पहिला अध्याय वाचला तर आपल्याला नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन होते. दुसरा अध्याय जर आपण वाचला तर क कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय तिसरा, गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय चौथा, स्त्री चलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय पाचवा, शारीरिक व्यंग्य नष्ट होतात आणि ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सहावा, त्याच्यानंतर दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय सातवा, पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय आठवा, बुद्धिमांद्य नाहीशी होतात, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय नववा, सर्व शुभकामना गुरुकृपेने पूर्ण होतात. अध्याय दहावा, नवस फळाला येतात, चोरीचा आळ दूर होतो. अध्याय अकरावा, वांच दोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय बारावा, संकटे, दैन्य, दरिद्र यांचे निवारण होते. अध्याय तेरावा, सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीसे होतात. अध्याय चौदावा, प्राणघातक गंडांतरांपासून स्वसंरक्षण लाभते. अध्याय पंधरावा, तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय सोळावा, आदरणीयाची निंदा अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय सतरावा, ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय अठरा, संपत्तीचा लाभ होऊन दरिद्र नाहीसे होते. अध्याय एकोणावीस, भाग्यवृद्धी होते आणि सद्गुरूंचा लाभ होतो. त्रिस्थळी यातर पुण्य लाभते. अध्याय वीस, गुरुस्मरण करून मणिपूजा करी व गुरुचरणी. अध्याय एकवीस, मृत्यूभयापासून मुक्तता होते. अध्याय बावीस, वांझपण दूर होते आणि बाळातिनीला चांगले दूध येते. अध्याय तेवीस, पिशाच्च बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय चोवीस, भ्रम व वैचारिक गोंधळ दूर होऊन मनशांती लाभते. अध्याय पंचवीस, अपात्र लोकांच्या संपर्कात त्याचे दुष्परिणाम टळतात. अध्याय सव्वीस, शत्रू निष्भ्रम होऊन शरण येत होता शरण येतात. अध्याय सत्तावीस, गर्व नष्ट होऊन चित्त शुद्ध होते आणि विज्ञानाचा छळ दोषांची वृद्धी निवृत्ती होते. अध्याय अठ्ठावीस, वाईट कर्माचे दोष दूर होतात, सप्त सापडतो. अध्याय एकोणतीस, स्त्री छळदोष वासना दोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय तीस, कुमारिकांना इच्छित पतीची प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय एकतीस, पतीवर येणारे विघ्न टळतात. अध्याय बत्तीस, वैधव्याचे दुःख टळते अथवा सुसह्य होते. अध्याय तेहतीस, वचनभंग व व्यभिचार दोष दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय चौतीस, प्राणसंकटाचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय पस्तीस, हरवलेले नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते आणि तुटलेले संबंध जुळतात. अध्याय छत्तीस, चुकीच्या समजुती जाऊन अंतःकरण शुद्ध होते. अध्याय सदोतीस, मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय अडोतीस, निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय एकोणचाळीस, सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय चाळीस, कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. त्याच्यानंतर आहे अध्याय एक्केचाळीस, सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग मिळतो. अध्याय बेचाळीस, विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश येते. अध्याय त्रेचाळीस, गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय चौवेचाळीस, मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय पंचेचाळीस, कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठा सफल होते आणि बुद्धी वाढते. अध्याय सेहेचाळीस, चिंतांची स्थिरता चित्ताची स्थिरता लाभते आणि ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय सत्तेचाळीस, पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय अठ्ठेचाळीस, गुरुनिष्ठेस विपुल समृद्धी प्राप्ती होते आणि विघ्ने टळतात. अध्याय एकोणपन्नास, तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे शमन होते. अध्याय पन्नास, ग्रंथिरोग त्वचारोग नष्ट होऊन शरीर सुख लाभते. अध्याय एकावन्न, सुख समृद्धी व अंतिम मोक्ष प्राप्ती होते. त्यानंतर आहे अध्याय अध्याय बावन्न, श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. भुक्तिमुक्ती परमार्थ जे जे वांची मनी आर्त त्वरित होय साध्यंत गुरुचरित्र. तर ही होती प्रत्येक अध्यायाची फलश्रुती. आपण जर भक्तिभावाने आणि संपूर्ण निष्ठेने श्री गुरुचरित्र पारायण सप्ताह केला तर आपल्याला अनुभूतीपूर्वक साक्षात्कार हे होताच. बघा, गुरुचरित्राला पाचवा वेद मानला जातो. अत्यंत पवित्र आणि खूप दिव्य असा ग्रंथ आहे, ज्या ग्रंथाचं पारायण या दत्त जयंतीनिमित्त आपण आपल्या घरामध्ये किंवा स्वामी केंद्रामध्ये आवर्जून करावं. तर या व्हिडिओमध्ये फक्त एवढीशी पण अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.